जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सिद्धेश्वर कुरोली येथे एक आदत एक बैल भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या सिद्धेश्वर कुरोली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा नक्की कोणत्या सेमीला पळाला व सेमीला नेमकं काय घडले ते. तर मित्रांनो, आजच्या सिद्धेश्वर कुरोली मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाची व बासरीची गाडी सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनमध्ये लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा व आदत किंग बासरी सेमीला पाहण्यासाठी खालती गेली. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाची व बासरीची सुट्टी खूप सुंदररीत्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक सहामध्ये घरणिकीचा राजा विरुद्ध बच्चा या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत चालू होती. मात्र शेवटच्या क्षणाला बच्चा आणि वादळच्या गाडीला जबरदस्त गॅस लागला आणि त्याच जोरावरती बच्चा आणि वादळनी या सेमी क्रमांक सहामध्ये निकाल घेतला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाची व आदत किंग बासरीची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत होत असते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे घरणिकीचा राजा हा कमबॅकसाठी ओळखला जातो. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये घरणिकीचा राजा आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.